तुम्हाला माहिती आहे का आपल्या बॉडीमध्ये pH regulation कसं केलं जातं? चला मी सांगतो. जर तुम्ही समजा समोसा चटणी खाताय किंवा काही पण दुसरं खाताय, तर हे सर्व खाल्ल्यानंतर याचा मेटाबॉलिझम होतं आणि ह्या मेटाबॉलिझममधून मेटाबॉलिक वेस्ट तयार होतं विद्यार्थी मित्रांनो. मग हे मेटाबॉलिक वेस्ट काय असतं? Carbonic acid H2CO3. आणि हे जे कार्बोनिक ॲसिड आहे हे बॉडीमधले pH काय करायचं काम करतं, कमी करायचं काम करतं, जास्त करायचं काम करतं. मग ही जी बॉडीची pH आहे हे रेग्युलेट करायचं कॉन्ट्रॅक्ट बॉडीने दिलं आहे. पहिला ऑर्गन आहे इम्पॉर्टंट, that is lungs, आणि दुसरा ऑर्गन आहे किडनी. मग लंग्स काय करतं विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस पण हे कार्बोनिक ॲसिड त्या लंग्सकडे जाणार आहे त्यावेळेस ते कार्बोनिक ॲसिडला CO2 आणि H2O, म्हणजे जो H2CO3 होता विद्यार्थी मित्रांनो त्याला फोडलंय या लंग्सने आणि त्याला फोडून त्याचं बायफर्गेशन केलं कार्बन डायऑक्साईड आणि वॉटरमध्ये. कार्बन डायऑक्साईड बॉडीच्या बाहेर फेकला जाईल आणि वॉटरमध्ये शरीराला काही हार्म नाही. अशा प्रकारे लंग्स pH regulate करतात. त्यासोबतच किडनी कसं रेग्युलेट करणार आहे, ज्यावेळेस पण कार्बोनिक ॲसिड म्हणजे H2CO3 किडनीकडे जाणार आहे, किडनी काय करेल, त्याचा एक हायड्रोजन ॲटम घेईल आणि तो बॉडीच्या बाहेर फेकून देईल. अशाच प्रकारे H2CO3 मधून एक आयटम गेला हायड्रोजनचा, तर तिथे उरतो HCO3 म्हणजेच बायकार्बोनेट, म्हणजे अल्कलाईन नेचरचा आहे. आणि अशा प्रकारे तुमच्या बॉडीचा pH काय होतो, मेंटेन केला जातो. नॉर्मल जी ब्लडची pH आहे ती 7.35 to 7.45 आहे, म्हणजे तीच स्लाइटली अल्कलाईन. आणि अशा प्रकारे बॉडी pH regulation करत असते. आणि अशाच नवनवीन अपडेट्स आणि कंटेंटसाठी सक्सेस करिअर अकॅडमी चॅनलला फॉलो करा. Thank you.